पृथ्वीराज चव्हाण जे म्हटलं त्याचा सरसर अर्थ आहे सर, की या महाराष्ट्रात जे सहा पक्ष आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी यांना विलीन करावं लागेल यांचं अस्तित्व समजणार असं पृथ्वीराज चव्हाणांच्या बोलण्यावर वाटत पृथ्वीराज चव्हाण यांनी आज असं सांगितलंय की भाजप देशात दोनशे तीस पेक्षा जास्त जागा जिंकणार सध्या काँग्रेसच्या नेत्यांना रात्री बेरात्री दिवसांनी प्रधानमंत्री बनण्याचे स्वप्न दिसत आहेत दिवसाने स्वप्न बघायला लागले जे दोनशे चाळीस जागा लढवत आहेत ते कसे प्रधानमंत्री होऊ शकतात ते दे कसे देशाचं नेतृत्व करू शकतात दोनशे बहात्तर सीट निवडून यावी लागतात प्रधानमंत्री बनण्याकरता आणि जी पार्टी दोनशे चाळीसच्या वर लढत नाही पृथ्वीराजी त्याला तुमचा आकडा बघून घ्या आणि महाराष्ट्रात तुमचा सुपडा साफ होणार आहे शरद पवार साहेबांना हे माहीत झालं आहे की बारामती त्यांच्या हातून गेली आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीचा फुगा फुटलेला आहे झाड पत्त्यासारखी मोदींच्या वादळामध्ये महाविकास आघाडी त्या वादळात उडालेली आहे आणि मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प जनतेने स्वीकारला आहे प्रचंड ताकद महाराष्ट्रामध्ये महायुक्तीला मिळत आहे त्यामुळं पृथ्वीराज आहे समाधाना करता बोलत आहे आत्मसमाधान करताय त्यामुळे त्यांना ते आत्मसमाधान करू द्या पण त्यांनी एक गोष्ट मात्र बरोबर बोलली की चार तारखेनंतर या महाराष्ट्रात तुम्हाला दोन पक्ष दिसणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी शरद पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरेंनी विलीनीकरणाची भाषा सुरू केलं विलिनीकरण पृथ्वीराज चव्हाण त्याचा सर अर्थ आहे की महाराष्ट्रात जे सहा पक्ष आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आणि शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी यांना विलीन करावं लागेल यांचं अस्तित्व समजणार असं पृथ्वीराज चव्हाणांच्या बोलण्यावर वाटत संजय राऊत यांनी असा दावा केलाय की ज्या पद्धतीने टप्पे वाढतायत तसे भाजपला आपल्या जागा ज्या आहेत त्या कमी होताना दिसत आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पैशांचा पाऊस जो आहे तो तसं महाराष्ट्रात पडताना भारतीय जनता पार्टीला हा उद्योग करायची गरज पडत नाही कारण एवढी मोठी टीम आमच्याकडे आहे कार्यकर्ते महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये तेतीस हजार तीनशे एकोणचाळीस सुपर वॉरियर काम करतात आहे पंचायत ते पार्लमेंट पर्यंत निवडून आलेले आतापर्यंतच्या चाळीस वर्षाचे कार्यकर्ते आमचे सुपर वॉरियर आहेत प्रचंड मोठी संघटना भारतीय जनता पार्टीकडे आहे ज्या पार्टीकडे संघटना आहे त्या पार्टीला कधी कोणाची अशा केलेल्या फालतू वक्तृत्वाची दखल घ्यायची गरज नाही आमचा एक एक सैनिक हा बुथ वर जाऊन काम करतो आहे एक्कावन टक्के मत घेतो आहे आणि मला विश्वास आहे की मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी जे संकल्प पत्र दिलं दिल देशाला जे पालघरला दिलं महाराष्ट्राला दिलं मुंबईला दिलं ते संकल्पपत्र तीनशे पन्नास मुद्द्यावर तीनशे पन्नास विकासाच्या मुद्द्यावर हा देश घडवणार संकल्पपत्र आहे आणि मोदीजींच्या संकल्पपत्रावर विश्वास आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी सर्विकडे जिंकतात पालघर पालघर जिंकतो उगाटा वगैरे काही नाही आहे उगा फुटला आहे एक्कावन्न टक्के मत भाजपला मिळणार महायुक्ताला मिळणार हेमंत सौराज शंभर टक्के निवडून येणार उद्या जरी निवडणूक झाली तरी हेमंत सवराज निवडून

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका